नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी आता चंद्रग्रहणाच्या संदर्भात. शंभर वर्षानंतर सात सप्टेंबर रोजी दुर्मिळ पूर्ण चंद्रग्रहण महाराष्ट्रात पाहायला मिळाले. वर्षातील दुसरे पूर्ण चंद्रग्रहण रविवारी तारीख सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ते खूप शक्तिशाली आहे. ते पितृपक्षात पडत आहे, जे केवळ रात्रीच्या वेळी आकाशावरच परिणाम करत नाही तर आपल्या आत्म्यावरही परिणाम करते. चंद्रग्रहणाच्या वेळी या गोष्टी लक्षात ठेवा. विषारी पदार्थ आणि अन्न. तुम्हाला माहीत आहे का की ग्रहणाच्या वेळी सूक्ष्मजीवाची क्रिया वाढते, ज्यामुळे अन्न तामसिक आणि विषारी बनते. प्राचीन शास्त्र विषारी पदार्थ निष्क्रिय करण्यासाठी शिजवलेल्या धान्यात तुळशीची पानं ठेवण्याची शिफारस करते. मंत्राचा प्रभाव हजार पट अधिक शक्तिशाली. चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीवरील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूप वाढतो. यामुळे ग्रहणाच्या काळात महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र आणि देवाचे नाव जपण्यासोबतच जप करावा. ग्रहणाच्या काळात मंदिराचे दरवाजे बंद. ग्रहणाच्या काळात सर्व मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. ग्रहण संपल्यानंतर मंदिर शुद्ध केले जाते आणि धार्मिक विधी आयोजित केले जातात. काय करावे आणि काय करू नये? ग्रहण काळात गर्भवती महिलांनी खबरदारी घ्यावी, घरातच राहावे आणि ग्रहणाकडे पाहू नये. कात्री, चाकू आणि सुया यासारख्या तीक्ष्ण वस्तू वापरणे टाळावे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी झोपू नये, त्याऐवजी जप करावा आणि प्रार्थना करावी. ग्रहण संपल्यानंतर आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे घालावे. ग्रहण काळानंतर काय करावे? गंगाजल असलेल्या पाण्याने आंघोळ करावी, कपडे धुवावे आणि स्वच्छ घर करावे. गरजूंना जेवण द्यावे, देवाला जप करावा आणि प्रार्थना करावी. असे उपाययोजना केल्याने चंद्रग्रहणाचा उपाय योजना म्हणून मानल्या जाते.